भगवान देता है तो छप्पर फाड के देता है असं saif ali khanबद्दल म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एक नवाबाचा मुलगा, बॉलिवूडचा सुपरस्टार, लहानपण एकोणीसशे सत्तरमध्ये दिल्लीमध्ये जन्म, वडील मनसूर अली खान पटौदी क्रिकेटचा तारा आणि आई शर्मिला टागोर अभिनेत्री. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये परंपरा चित्रपटातून त्याने बॉलिवूडमध्ये प्रवेश केला. सुरुवातीला यश नाही मिळालं, पण दिल चाहता है, ओमकारा, लव आजकल आणि तान्हाजी सारख्या चित्रपटांनी सैफला एक वेगळी ओळख दिली. आज तो अभिनेता तर आहेच, पण निर्माता आणि डिजिटल स्टार देखील आहे. मालमत्ता बघायला गेलं तर सैफकडे पटौदी पॅलेससारखी अलिशान मालमत्ता आहे, ज्याची एकूण संपत्ती आता साधारण अकराशे कोटी रुपयांच्या घरात आहे असं म्हटलं जातं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अमृता सिंग बरोबर लग्न झालं, दोन मुलंही झाली, सारा आणि इब्राहिम. पण नंतर दोघांचं पटलं नाही आणि घटस्फोट झाला. दोन हजार बारामध्ये saif पुन्हा प्रेमात पडला, ते सुद्धा आपल्या बेबो म्हणजेच करीनाच्या. आता दोघं मिळून बॉलिवूडचं रॉयल कपल म्हणून ओळखले जातात. सैफिना असं चाहत्यांनी नाव सुद्धा दिलंय. saif ali khan हे एक अभिनेता, एक नवाब, त्याचबरोबर बॉलिवूडमध्ये वेगळं स्थान निर्माण करणारा स्टार ठरलाय एवढं मात्र नक्की. तुम्हाला saif ali khanचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडतो नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.